पण झालेला आहे, हे बघा. गरमागरम इथे भात पण झालेला आहे मस्त आपला रेडी. इथून अंशूला दिलेला आहे थोडासा, अंशू जेवायला बसला माझा. आणि इथे आपला मस्त वरण म्हणजे आपली हलकी डाळ पण होते, बघू शकता, आणि झालीच आहे. तर मस्त बघू शकता, हे बघा, मस्त डाळ आहे. तुम्हाला कोणाला याची रेसिपी पाहिजे मला कमेंट करा. मिक्सवाली भाजी पण झालेली आहे. मटर पनीर बोला, काय पण बोला, मटर पनीर मिक्स व्हेजिटेबल आहेत सगळे, हे बघा. चला मंडळी, आता स्पेशल मस्त मी छानशी भजी करते, कारण की बाहेर पडतोय पाऊस आणि तर या पाऊस पडते बाहेर, तर भजी खायला तुम्ही पण हे बघा या लवकर लवकर मस्त. चला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलची मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर बघा, आज आहे मंगळवार, आज आहे मंगळवार 19 ऑगस्ट आणि पाऊस तुम्हाला माहितीच आहे सर्वांना, भरपूर असा आता 3-4 दिवस झाले पाऊस सतत पडतच आहे, पडतच आहे आणि पडतच आहे. बघू शकता आता पण
हो, ते जाली लावले म्हणून दिसत नाही.
आता थोडासा जरा शांत झाले, कारण की सकाळी तर एवढा पाऊस होता ना. तर आम्ही आज आमच्याला पण स्कूलला सर्व मुलांना सुट्टी भेटलेली आहे आजच्या दिवशी, कारण की आमचे पेपर पण चालू झालेत एक्झाम. तर काल पहिला पेपर झाला आणि आज पण होता, तर आज कॅन्सल झालेला आहे, सुट्टी दिली आहे मुलांना, स्कूलच्या सर्व मुलांना. तर आज जरा आम्ही उशिराच उठलो, लेट उठलो जरा, आणि कारण की आज कसा पाऊस भरपूर होता, तर त्याच्यामुळे घरामध्ये भाज्या वगैरे काहीच नव्हत्या. तर ओला थोडा पाऊस कमी झाल्यानंतर मी पाठवलेला दुकानावर, तर ओने भाज्या आणल्या तशा आता बघू शकता तुम्ही. इथे मिरची हे भजी करण्यासाठी आणलेले आहे. हे सर्व पूर्ण व्हेजिटेबल आहेत मस्त. मटर पण आपल्याला मस्त मटरची भाजी करायची आहे, मिक्स भाजी करायची आहे, पनीर पण टाकूया, सर्व मिक्स करूया असं करून.
पनीर पण आणलं.
हे सर्व साहित्य रेडी केले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इथे ना मुगाची डाळ घेतलेली आहे, कारण की आम्हाला हलदी डाळ आवडते, तर ती तयारी करूया. त्याच्या पहिले आपण भाजी करून घेऊया. आणि तिकडे मी असं बटाटा आहे ना फ्राय करून घेतलेला आहे, कारण मला असं आवडते. तर आता तेल टाकून घेतले.
आणि तेल तर टाकलेलं आहे याच्यात.
आता आपण ना रेसिपीला सुरुवात करूया मस्त. मी अशीच करते, कारण की आता पाऊस पण आहे, कुठे जायचं नाही, तर विचार केला पुन्हा एकदा आपला घरातल्या घरातच आपण ब्लॉग शूट करूया. तर चला आता सुरुवात करूया रेसिपीला. आपण तर राई जिरे टाकून घेऊया, थोडासा कढीपत्ता टाकूया आणि मस्त जो आपण कांदे घेतले ते बघा, मी 3 घेतले आहेत कांदे मस्त. आता आपल्याला मस्त कांदे चांगला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपण अद्रक लसूण ते केलेलं ते पण टाकून घेऊया नंतरला. अशीच भाजी करते जशी मी नेहमी बनवते. तेल कमी आहे बघू शकता तुम्ही, आपण तेल थोडंसं ॲड करूया अजून. हे बघा,
नंतर तेल सोडतो.
हां, माहिती आहे, पण थोडासा अंदाजच टाकतोय ना, अंदाजे मला जेवढा अंदाज तेवढं टाकते मी. आता कमी आहे कारण की कांदा भरपूर आहेत ना, आणि भाजी पण आहे भरपूर आहे. काय भाजी पण जास्त आहे ना म्हणून मला असा डाऊट येते या पातेल्यामध्ये होते का नाही तर बघूया.
ये ये.
तर चला मंडळी, आता मस्त कांदा वगैरे मी शिजवून घेते पाहिजे. बघा मंडळी, आपण इकडे ना आपण डाळ पण ठेवूया, हल्दी जेव्हा डाळ करायची आहे मला, तर आपण डाळ पण उकडून घेऊया. आता लायटर आमचा खराब झाले सध्या, आता याच्याशी काम चालवून घेऊया आपण, कारण की लायटर खराब झाले.
शिप माचीस.
आणि हे बघा पाऊस एवढा आहे तर माचीस पण थंड झाले बघा. आता मी वाचून घेते.
पोपट झाला पोपट.
ओके, आता इथे डाळ पण ठेवूया आपण. आणि आपल्याला थोड्या वेळात पातेला चेंज करायला लागेल, कारण की मोठा घ्यायला लागेल. तर मी थोड्या वेळ पहिला कांदा वगैरे सर्व शिजवून घेते आणि बाबा पातेला चेंज करूया ना.
ओके.
चला, याच्यात अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर पण आहे. पेस्ट नाही केला एकदम, बघू शकतो तुम्ही कसा केलं नाही बघा, असंच आहे, थोडासा वेगळा.
थोडा अलग वेगळा.
बघूया असं पण खाऊन. अंशुला माझ्या नाही आवडत असं, तरी आपण ट्राय करूया कसं लागतं याच्यावर बघूया. आता हे पण चांगलं 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लगेच आपल्याला काय टाकायचं आहे, आपण टोमॅटो हे केले ना ते पण लगेच टाकलं चालेल. बघा ते पण टाकलं लगेच 2 मिनटं असं करून घेतलं ना थोडासा, कारण की एकत्र शिजेल ना तो व्यवस्थित. मस्त आपण आता हे पण पेस्ट पण टाकूया. चला बघा, आता मी पेस्ट पण टाकते बघा इथे.
केक, बर्थडेचा केक.
मला भाजी अलग पद्धतीत खाऊ बघूया.
त्याला चेंज काय करायचं आहे, कारण हा बटाटा पण आहे आणि पनीर पण आहे, हे आपल्या लक्षात नाही ना.
पनीर पण ॲड करायचं आहे. आणि एवढी भाजी आहे, भाजी अर्धा किलो आहे ना ती, अर्धा किलो मटर आहे, वाटाणा मटर.
बरं. अर्धा किलो वाटाणा, वाटाणा, मटर मटर मटन नाही, मटन नाही, मटर.
तर आता ही याची बघा मटर मटर. तर आपल्याला मस्त आज गरमागरम भजी पण करायची आहे, कारण की पाऊस आहे ना, म्हणून मी आज भजीचा विचार केला, कारण की आज दुपारनंतर कसं खायला बरं वाटेल मस्त भजी. आणि आता मस्त भाजी पण चांगले परत पुन्हा एकदा टोमॅटो वगैरे चांगले शिजवून घेऊया. चला आपण जास्त नाही शिजवून बसत आता, पटापट पटकन पटकन करायची आहे भाजी. आता आपण हळद टाकूया, नेहमीप्रमाणे आपला आगरी मसाला टाकूया. आगरी मसाला 2 चमच टाकतायच, भाजी जास्त आहे ना. त्याच्यानंतर चवीपुरता मीठ टाकूया आणि आपला पोट्टे मसाला टाकूया.
मोठे.
काश्मीरी मिरची पावडर हा फार्म हाऊसला आम्ही वापरतो, मस्त असतं फार्म हाऊसला भेटायचा. आता इकडे पण भेटते ना आपल्या इथे, 10 रुपयाचा पॅकेट असतं आणि एकदम एवढा भारी आहे ना, कलर मस्त येतो याला, भाजीला कलर खूप छान येतो एकदम. संपला. आता आपण हे पण चांगला मस्त मसाला करून आपली भाजी जी आपण तयार केली आहे ती त्याच्यामध्ये ॲड करूया. बघा बघूया भाजी टाकून होते का, बरोबर बसते का पातेल्यामध्ये. जर झाली व्यवस्थित तर मग याच्यातच ठेवू. हं? चला, आता भाजी टाकतो ना. मस्त आणलेलं आपण. ती आपली भाजी आहे ना, ती पण टाकूया. बघा, सर्व मिक्स भाजी आहे मस्त. याच्यात काय काय बघा, फरस आहे, शिमला मिरची आहे, फ्लावर आहे, खराब आहे. मस्त आणलं.
एखादा असतं नाश्ता.
हे बघा, याच्यात गाजर टाकले, फ्लावर टाकले, सर्व टाकले बघा मस्त. मला अशी आवडते भाजी खायला मिक्सवाली. पण मी ओला बोली जेवढ्या भाज्या वाटते तेवढ्या घेऊन या. तर आम्ही सगळे आणले, बघू आता. एक काहीतरी कमी वाटते का? पनीर कमी वाटते. होईल याच्यात भाजी?
होईल.
होईल होईल. आपल्याला सुकीच करायचं आहे ना.
होईल, ते आवडलं.
आता आपल्याला याच्यात मस्त पाणी टाकायचं आहे. 2 मिनिटं झाकण देतो पहिला. हे बघा. चला मंडळी, आता आपल्याला याच्यामध्ये ना पाणी ॲड करायचं आहे. कोणी कोणी गरम पाणी पण टाकतं याच्यात, पण आता मी गरम वगैरे नाही टाकत, मी थंडच टाकते. थंड वातावरण तर थंड पाणी टाकूया. हे बघा, मी नळाचं पाणी आणले, पण याला असा हे आले का असं ते बर्फातलं पाणी, फ्रीजमधलं पाणी घेतले ग्लासला. बघा, दिसतंय का?
थंड
हे बघा, हे बघा, असं वाटते फ्रीजमधून पाणी घेतले, पण नळाचं पाणी आहे. एवढी बाहेर विचार करा किती थंड हवा असेल बाहेर. आता आपण पाणी ॲड करूया एक ग्लास मस्त. भाजी भाजी खायला या आज मंगळवार स्पेशल व्हेजिटेबल भाजी, व्हेज व्हेज सगळं व्हेज व्हेज बघा मिक्स. थोडंसं पाणी आपण अजून ॲड करूया, जेणेकरून भाजीला थोडंसं शिजायला लागेल ना. मी अजून एक ग्लास पाणी ॲड करते, जेणेकरून मस्त आपल्याला थोडीशी ग्रेव्ही बनेल. आता उकळी आले ना, तर आपल्याला जो बटाटा आपण असा फ्राय केलेला ना थोडासा हलकासा, तो पण टाकायचा आहे. आणि तो पण टाकून बघा.
पोटॅटो फ्राय.
बटाटे फ्राय केले आज, बघूया कसा लागतो टेस्ट. असं पण चांगलं लागतं खायला फ्राय करून. बघा, मस्त. मग असा दिसेल भाजीमध्ये आता. हे बघा. आता आपण चांगला आतमध्ये शिजला असेल तर याच्यामध्ये शिजेल म्हणून लवकर टाकायचा असतो तो. तर चला, आता आपल्या याच्यामध्ये काय टाकायचं राहिले आता बाकी?
पनीर.
फक्त पनीर, तो नंतर फ्राय करून टाकायचा आहे. आणि इथे आता आपली डाळ पण होते बघा, डाळ पण शिजेल. मग डालला पण आपण मस्त छान फोडणी देऊया. हे बघा, हळदीची डाळ करते मस्त. हळदीची डाळ नसती केली मी, पण आता पाऊस पडते ना, तर जरा सूपसारखी पिऊया ना.
ओके.
चला, इकडे डाळ शिजते, इथे भाजी होते, इथे जेवण शिजते, पाऊस पडते आणि माझा अंशू अभ्यास करते, कारण की एक्झाम चालू आहे बघा त्याची. बघा, बघा अभ्यास बसला. चला मंडळी, आता आपली भाजी तर इकडे झालेली आहे ऑलरेडी आणि भात पण झालेला आहे गरमागरम. तर इथे आहे ना मस्त पनीर पहिला फ्राय करायचं आहे. तर बघा, पनीर मी पटकन फ्राय करते. आम्ही असं पनीर घेतो ना. आणि डाळीला फोडणी नंतरला देते, कारण की अंशूला आता खूप जास्त भूक लागलेली आहे, तडफडते बाहेर. आणि पाऊस बघा, पावसाला काय काम नाही बघा.
पाऊस तर काय चालूच राहील.
पाऊस येणार आहे. मला मस्त पनीर फ्राय करायचं आहे. थांबा एक मिनिट, त्याच्यात घेते असं कटिंग झालं पाहिजे. चला, हे बघा, असे क्यूब करून घेतले मी. आता आपल्याला मस्त फ्राय करते पटापट. गॅस थोडा आता फास्ट करते मी आणि सगळे एकत्रच टाकते. हे बघा, थोडे असे दोन्ही साईडून ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. पाऊस बघा, बाबा, बाबा. वाट लागलेली आहे, वाट पूर्ण पब्लिकची. इथं पाणी साचलं बघा गार्डनमध्ये, हो, साचले पाणी खाली, साचले बघा पाणी बघा. दिसतंय इथं पाणी आहे या साईडला, पाणी आहे बघा, साचला गार्डनमध्ये पाणी साचला बघा, एवढं पाणी आले, ते पाणी आले. बापरे बाप, उद्या पण वाटते सुट्टी आहे स्कूलला. चला म्हणजे आता पनीर तुम्हाला दाखवते झाल्यानंतरला कसं होतं बघा. चला, हे बघा मंडळी, थोडासा असा हलकासा घाईघाईमध्ये केले. आता टाइम पण झाले भरपूर ना, मग फास्ट गॅसवर केला मी. आपण मस्त चांगला स्लो गॅसवर पण चांगला मस्त ब्राऊन होते कलर. तर आता जेवढं झाले ना मी आता आपल्याला भाजी टाकायचं बघा. आता मी भाजी घेते इकडे गॅसवर. हे बघा, झटकन पटकन होणार रेशी मस्त. हे बघा, झाली मटर पनीर व्हेज. हे तर तुम्हाला कशी वाटली माझी भाजी नक्कीच कमेंट करा. आणि बाहेर एवढा भरपूर पाऊस आला ना मंडळी, आणि जेवायला मजा येईल आज, कारण की भाजी नाही मजा येते जेवायला, पण असं काय असल्यावर ना. तर तुम्हाला कशी वाटली मस्त मिक्स भाजी आपली मटर पनीरची भाजी कशी वाटली माझी नक्कीच कमेंट करा. तर चला, आता ही तर भाजी झालेली आहे आणि आता इकडे आपल्याला मस्त वरण म्हणजेच आपल्याला हळदीची डाळ करायची आहे वरण. तर त्याच्यासाठी सर्व साहित्य रेडी केलेले आहेत, बघू शकता तुम्ही आपल्या डाळीसाठी जे लागणार आहे ते. तर चला, हे मी करते. याच्या पहिले आहे ना हंशूला जेवायला वाढते मंडळी, त्याला भूक लागली हंशूला, तर त्याला जेवण वाढते मी. चला या जेवायला. तर चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली मस्त मिक्स भाजी बनवली मटर पनीरची नक्कीच कमेंट करा. आवडतं लाईक शेअर करायला विसरू नका. या जेवायला. हे बघा मस्त मटर पनीरची भाजी, या बघा जेवायला. हे आता मस्त गरमागरम आपण फोडणी पण देऊया, वरण बनवूया मस्त वरण, हळदीची डाळ बोलतो आम्ही, तुम्ही काय बोलता कमेंट करा ना. हे बघा मस्त आता वास येईल, सुगंध येईल, आवाज येईल. हे बघा मस्त डाळीला फोडणी दिली. आपल्याला पाणी ऍड करायचं याच्यात. थांबा, हे बघा आपल्याला पाणी टाकायचं मस्त. आणि आता हळदीची डाळ पातळ करते थोडीशी, मस्त प्यायला सूपसारखी बनवूया आपण, सुपासारखी. बघा मस्त. चला तुम्हाला झाल्यानंतर दाखवते मंडळी मी. याच्यात टोमॅटो टाकायचं आहे अजून, कोथिंबीर टोमॅटो तुम्हाला झाल्यानंतर दाखवते मी. चला चला मंडळी, आता मस्त आपल्या इकडे गरमागरम भात पण झालेला आहे. हे बघा, गरमागरम इथे भात पण झालेला आहे मस्त आपला रेडी. इथून हंशूला दिलेला आहे थोडासा, हंशू जेवायला बसला माझा. आणि इथे आपला मस्त वरण म्हणजे आपली हलकी डाळ पण होते, बघू शकता, आणि झालीच आहे. तर मस्त बघू शकता, हे बघा मस्त डाळ आहे. तुम्हाला कोणाला याची रेसिपी पाहिजे मला कमेंट करा. हे बघा मी अशी बनवते मंडळी. जर तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करा. मस्त वरण, हळदीची डाळ बोला, वरण बोला, हे बघा किती भारी वाटते बघा ना. आणि इथे आपली मस्त मिक्सवाली भाजी पण झालेली आहे. मटर पनीर बोला, काय पण बोला, मटर पनीर मिक्स व्हेजिटेबल आहेत सगळे.
मटर पनीर.
बघा ही भाजी पण तयार आहे. आता मी तुम्हाला ताट वाढते मस्त आणि दाखवते. चला चला, बघा मी जेवायला वाढते म्हटलं माझ्यासाठी. चला या मंडळी जेवायला गरमागरम मस्त मटर पनीरची भाजी, वरण भात आणि सलाड आणि लोणचा. भजी करायची आहे तर मंडळी संध्याकाळीच करेन, कारण की भरपूर टाइम झाला, आता लेट झाले, तर जेवून घेते. चला आता आमचं जेवण वगैरे झालं आणि मस्त बघा आता जस्ट भांडी वगैरे झाली आणि पाऊस आता चालू आहे बाहेर. तर आता थोडा वेळ आम्ही आराम करतो मस्त. हे बघा पसारा, हे बघा एवढे भांडी वगैरे घासून झालं, सगळं क्लीन झाला. पाण्याची बॉटल वगैरे पुन्हा एकदा भरल्या, भांडी घासली, खिडकी बंद केली बघा. आणि जेवण आता आहे म्हणून असं झाकून ठेवलेलं आहे. तर चला आता आपण भेटूया मस्त संध्याकाळी. काय चालू आहे रे तुझा? हे काय चालू आहे? आमटी बनवले का? आमटी, आमटी वाटते माझं ती आमटी.
आमटी.
आमटी सेम. काय याच्यात पास्ता कुठे गेला? पास्ता पास्ता दिसते याच्यात, पास्ता दिसते का? इथं मला आमटीच वाटते, आमटी, टमाट्याची आमटी.
पाणी जास्त झाले. पाणी पाणी जास्त झाले.
हा एवढा. मला पण दे, मला पण दे बनवल्यावर खायला. दाखव पास्ता, उचल वरती. हे बघा पास्ता बनलाच नाही अजून. बनव आणि मम्मीला दे. हा, मी बघा मंडळी पाऊस आता थांबले आणि आता संध्याकाळ झाली. संध्याकाळ नाही, रात्रच झाली डायरेक्ट. आणि मी आता ब्लॉगला सुरुवात केली. आणि ह्याने बघा काय बनवलं, ते जेवायला आहे सर्व. तर अंशू आता पास्ता बनवते. हा वाला बघा पास्ता, काय pasta, Pasta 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 बनवते, मसाला पास्ता बनव.
pasta.
झाल्यावर दे मला, झाल्यावर दे. हे बघा पास्ता झाला, एकटा खाते बघा.
प्यारा सा लोकल
दाखव कसं बनवलेस. अरे बघा पास्ता कसा बनवला अंशूने. अरे वरती कर.
पास्ता. तर चला मंडळी, आता मस्त रात्रीचे वाजले आहेत 9 आणि मी इथे स्पेशल मस्त मी छानशी भजी करते, कारण की बाहेर पडतोय पाऊस. आणि इकडे बघू शकताय मस्त मी बटाटी कापून घेतलेले आहेत मस्त सोलून वगैरे. आणि इकडे आहेत मस्त हे बघा भेंडी आहेत, ती पण मधून चिरून मस्त स्वच्छ पहिला धुवून पुसून वगैरे घेतलेली होती. आणि अशा पद्धतीने चिरून घेतली आहेत, मीठ वगैरे लावून घेतला आता बघा, मीठ पण लावून घेतलं मी आताच. इकडे आहे शिमला मिरची, इथे असंच कांदा एक होता तो घेतला मी. आणि इकडे आहे मस्त आपली मिरची आणि इथे वांगा. वांगा मी शेवटी कापेन, कारण की वांगा आहे ना पटकन लवकर असं काळा पडतो. तर इथे पीठ वगैरे रेडी केलं आहे आणि इथे मस्त आता तवा सुद्धा ठेवलेला आहे आपण कढई. तर चला आता सुरुवात करते मस्त भजी बनवायला गरमागरम. तर या पाऊस पडते बाहेर, तर भजी खायला तुम्ही पण हे बघा या लवकर लवकर मस्त. चला.